New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शहापूर परिसरात गट क्रमांक 468 मधील जागेच्या मोजणीचे काम जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या सूचनेनुसार प्रशासनाच्या वतीनं मंगळवारी दिवसभर सुरू होते. यावेळी शहापूरमधील नागरिकांनी काळ्या फिती लावून तसेच विविध फलक घेऊन यावेळी मूक आंदोलन करण्यात आलं. ही जागा कायमस्वरूपी आठवडी बाजार आणि म्हसोबा यात्रेसाठीच राखीव ठेवावी अशी आग्रही मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला होता. दरम्यान प्रशासनाकडून मोजणीनंतर जागेतील शाळा, मंदिर, इमारती यासह अन्य मिळकतींची माहिती घेऊन त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात येणार आहे. शहापूर येथील गट क्रमांक 468 ही 25 एकर जमीन आहे. यामध्ये इचलकरंजी महापालिकेच्या अखत्यारीची 32 गुंठे, वारणा प्रकल्प उपविभाग सांगली यांची 2 हेक्टर 97 आर, जिल्हा पुरवठा अधिकारी 30 गुंठे तसेच सरकारी कब्जा गायरान 6 हेक्टर 73.90 आर याचा समावेश आहे. या ठिकाणी प्रादेशिक परिवहन कार्यालय सुरू करण्याच्या हालचाली सुरू असल्याने त्याला शहापूर ग्रामस्थांनी वेळोवेळी आंदोलन करून विरोध दर्शवला. या अनुषंगाने जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकही पार पडली. त्यावेळी या जागेची मोजणी करण्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी आवाहन केलं होतं. या अनुषंगाने निव्वळ मोजणीसाठी ग्रामस्थांनीही सहकार्याची भूमिका दर्शवली होती. आज सकाळपासून नगर भूमापन अधिकारी कल्पना मुंडे, परीक्षण भूमापक आदम शेख, नंदकुमार इंगळे, बापू उबाळे, संतोष कुंभार, शहापूरचे तलाठी गणेश सोनवणे, कोतवाल नेताजी पाटील, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक दत्तात्रय शेटके आदींच्या पथकाकडून गट क्रमांक 468 मधील मोजणीचे काम सुरू करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ काळ्या फिती बांधून या ठिकाणी आले. RTO कार्यालय शहापूरमध्ये नकोच, आठवडी बाजार जागेवर कायमस्वरूपी राहावा, मेघराजा मंदिराची जागा RTO कार्यालयाला देऊ नये, जागा काढून घेऊ नये यासाठी शासनाचा निषेध आदी विविध फलक घेऊनही नागरिक मोजणीवेळी मूक आंदोलनात सहभागी झाले होते. कोणत्याही परिस्थितीत RTO कार्यालयासाठी ही जागा देऊ नये. ग्रामस्थांच्या भावना विचारात घेऊन सदरची जागा शहापूर श्री म्हसोबा यात्रेसाठी आणि आठवडी बाजारासाठी कायम ठेवावी, अन्यथा वेळप्रसंगी उग्र आंदोलन छेडू असा इशारा माजी नगरसेवक उदयसिंग पाटील, रतन वाझे, नितीन कोकणे आदींनी दिला. आंदोलनात ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.